इचलकरंजी खून प्रकरणातील आरोपीला 12 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. इचलकरंजी येथे पत्नी नांदवयास येत नाही कारणातून सासऱ्याचा खून करून पसार झालेला आरोपी सिकंदर मोहम्मद अली शेख, वय 32, राहणार षटकोन चौक, इचलकरंजी याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या 12 तासात अटक केली. अधिक माहिती अशी की आरोपी सिकंदर यांनी पत्नी नांदवयास येत नसल्याच्या कारणातून सासरा जावेद बाबू लाटकर, वय 41, राहणार तीन बत्ती चार रस्ता, आझाद चौक, इचलकरंजी यांचा बुधवारी रात्री 9च्या सुमारास भांडण तंटा करून त्यांच्या चेहऱ्यावर दगडाने मारून खून केला. खुनाची फिर्याद त्यांच्या नातेवाईकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली. खुनाचा गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला खुनातील आरोपीला ताब्यात घेण्यासाठी तपासाच्या सूचना दिल्या. पोलिसांनी पथके तयार करून तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना खुनातील आरोपी सकाळी कराड येथे एसटी स्टँड परिसरात येणार असून एसटीने बाहेर गावी जाणार असल्याची माहिती मिळाली. त्या परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याने गुन्ह्यांची कबुली दिली. त्याला पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगुले, यशवंत कुंभार व सायबर सेलचे विनायक बाबर यांनी केली.
कोगनोळी. बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.